शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या मार्केटचा आढावा घेत असलेल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपण तब्बल 110 कॅरेट घेऊन आज आपण मार्केटमध्ये दाखल झालेलो आहे आणि पावसाची आज उघडीप चांगल्या पद्धतीनं मिळाले. थोडासा दुपारी एखादा जे काय सडा काय तो झालेला आहे आणि त्याच्यानंतर मात्र चांगली उघडीप मार्केटमध्ये आहे. 2 दिवसापूर्वी ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की मालामध्ये अडचणी खूप मोठ्या प्रमाणावर येत आहेत. व्यापाऱ्यांच्या ज्या गाड्या पुढे गेल्या, त्या ज्या गाड्या त्या पोचण्यामध्ये मालामध्ये अडचणी निर्माण झाल्यामुळं लोडिंग थांबलं गेलं आणि हे लोडिंग थांबल्यामुळं कुठेतरी दरावर सुद्धा त्याचा परिणाम झालेला होता. बऱ्याच ठिकाणी पाऊस पण चालू होता, खाली पण सगळ्या अडचणी होत्या आणि त्याच्यामुळं हे जे टोमॅटोचे दर आहेत त्याच्यामध्ये खूप मोठा अडचण किंवा उठावच मुळात कमी झाला होता. म्हणजे दर स्टेबलच आहेत, परंतु उठाव जो आहे त्याच्यामध्ये अडचण निर्माण होताना दिसत होती. आज मात्र मला इथं आल्यानंतर जो मालाचा दर्जा आहे किंवा क्वालिटी आहे त्याच्यामध्ये कुठेतरी चांगली सुधारणा होताना दिसते. आपण हे जे चंदीगडचे व्यापारी इथं आहेत, जे सातत्यानं लोडिंगचं काम यांचं चालू आहे आणि खरं तर हे खूप व्यस्त काम चालू असून सुद्धा आपण आपल्या सर्वांप्रती एक चांगली अपडेट देण्यासाठी त्यांना 2 मिनिटं आपण त्यांचा वेळ घेतलेला आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत या संदर्भातली करणार आहे आणि पप्पू शेठ जे आहेत इथले आडती, तर त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आपण इथं घेणार आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे दर असतील आणि जे लोडिंगचं काम आहे, जो व्यापार आहे तो कसा चालणार आहे या संदर्भातली माहिती तुम्हाला मिळावी या उद्देशानं मी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवतोय. शेठजी नमस्ते.
नमस्ते.
आप मुझे बताइए, आपके जो लोडिंग चल रही है तो अभी जो आपने भेजा हुआ चंडीगढ़, आपकी चंडीगढ़ के लिए लोडिंग हो रही है अभी, तो जो माल है वो अच्छे से वहां पहुंच रहे हैं अभी?
जी, हाँ, हाँ, अब पहुंच रहा है. बीच में हफ्ते के पीछे माल नहीं पहुंच रहे थे, लेकिन अब माल अच्छे पहुंच रहे हैं.
अच्छा,
और किसान भाइयों से मैं यही कहता हूं कि आप अपने खेत की देखभाल रखिए, समय समय पर उसको दवा दीजिए, समय समय पर पानी दीजिए. आप अगर माल की देखभाल रखोगे तो आपको पैसा मिल जाएगा. कई बार क्या होता है कि बीच में रेट गिर जाता है तो किसान देखभाल करना छोड़ देता है. ऐसा मत कीजिए, आप अपने खेत की देखभाल कीजिए. जब रेट गिरता है तो रेट चढ़ता भी है. अब आपके माल अच्छे आ रहे हैं, अच्छे पहुंच रहे हैं, मुझे भी दो पैसा मिल रहा है, आपको भी दो पैसा मिल रहा है. तो किसान भाई से मैं यही अपील करता हूं कि आप अपने खेत की अच्छी देखभाल रखिएगा.
अच्छा,
हर हर महादेव.
महादेव महादेव. आप आज सावन का महीना है, सोमवार है, आपके मुंह से जो हर हर महादेव का जो नारा लगता है उससे हमारी भी एनर्जी जो है, हमें भी बहुत अच्छा लगता है कि ये जो व्यापार है ऐसा ही चढ़ता रहे और जो मिट्टी में काम करने वाले जो हमारे किसान भाई है, उनको भी इस बार अच्छा मुनाफा होना चाहिए.
हाँ जी, हाँ हाँ.
तो मुझे आप बताइए, आज तो मैं जो क्वालिटी देख रहा हूँ, आपने लिया हुआ ये जो सब माल है, तो वो ग्रेडिंग के बाद बहुत ही अच्छा सब पैकिंग आपका चल रहा है, माल में बहुत सुधार दिख रहा है.
हाँ.
तो आप आज खुश है? आप माल अच्छा मिल रहा है अभी?
मैं बहुत खुश हूँ. मुझे माल अच्छा पहुंच रहा है, मेरा आगे भी अच्छा खुल रहा है और मुझे दो पैसा मिल रहा है. आपसे यही बार बार कहूंगा कि आप अपनी खेती की देखभाल रखिए. रेट तो चढ़ते उतरते रहते हैं, आपको कुल मिला के फायदा होगा.
ओके. पप्पू शेठ, तुम्ही थोडस आम्हाला मार्गदर्शन करा, तुम्ही पुढे या जरा थोडस. मला एक सांगा, खर तर 2-3 दिवसापूर्वी खूप टेन्शनचं माहोल होता सगळा आणि मालामध्ये खूप साऱ्या अडचणी दिसत होत्या, पुढं गाड्या रिजेक्ट होत होत्या, इथं आलेल्या मालामध्ये सुद्धा क्वालिटी नव्हती. आज काय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काय, आता तुमच्या चेहऱ्याकडे थोडस बघून म्हणजे वातावरण थोडस निदान माल तरी चांगली येत आहेत, कारण दर हा फार मोठा विषय आपल्यासाठी सध्या तरी नाही, कारण वातावरण प्रतिकूल आहे, पाऊस सातत्यानं पडतोय आणि माल डॅमेज होत आहेत की काय अशी परिस्थिती असताना मालामध्ये सुधार होताना दिसतोय. त्याबद्दल आपलं मत काय? पहिल्यांदा माल कसा येतोय मार्केटला?
आता सध्या परिस्थितीला ह्या 2 दिवसाचं बघितलं तर माल सध्या चांगला आलाय आपल्या मार्केटला, म्हणजे क्वालिटी थोडी दिसायला लागली.
चांगला येतोय. म्हणजे आपलं एकतर मार्केट 2048 जी व्हरायटी आहे खरं तर मेघदूत त्याच्यावरच म्हणजे खूप मोठा 90% माल हा 2048 येत असतो. मेघदूत चांगली व्हरायटी आहे, खूप चांगला परफॉर्मन्स आहे त्या व्हरायटीचा आणि चांगला म्हणजे पत्थर माल ज्याला आपण म्हणतो की तसा तो माल आहे. कितीही लांबचं ट्रॅव्हलिंग असेल तर अडचण येत नाही.
नाही.
त्याच्यामुळे आपलं नाव लौकिक आहे आपल्या मार्केटचं की आपल्या इथं चांगला माल व्यापाऱ्यांना आपण देत असतो सातत्यानं.
हो हो,
पर परवाचा थोडासा पिरियड होतात की त्याच्यामध्ये खूप मालामध्ये डिफेक्ट दिसायला लागले होते, कलर फॉल्ट होता त्याच्यामध्ये, जो तोंडाकडची बाजू होती त्याच्यामध्ये बुरशीचं प्रमाण होतं आणि आता ते कुठेतरी कमी होताना दिसतंय.
कमी कमी झालेली बऱ्यापैकी.
हा हा हा
बऱ्यापैकी आता सध्या म्हणजे या 2 दिवसाच्या ह्याच्यात बऱ्यापैकी बुरशी आणि मालावर क्वालिटी आली आणि माल पण पोचू लागलाय.
ओके, आले, पोचू लागलाय.
हो, पोचू लागला.
मला सांगा, दर काय आहेत आज? जे दर आहेत त्याची खरेदी तुमची कशी, मालानुसार तुम्ही कशा पद्धतीने खरेदी करताय?
आमची आजची जी खरेदी आहे तरी मालानुसार 15 ते 20 रुपये चालू आहे सध्या, हलके आणि सुपर माल
15 ते सुपर माल, म्हणजे जशा पद्धतीचा माल तुमच्याकडे येतोय, ज्या पद्धतीने त्याचं ग्रेडिंग असेल, जसा मालाची निवड केली आणि मग त्यामध्ये काय माल जर लहान असतील किंवा त्याच्यामध्ये काय तिरंगा निघत असेल तर त्या त्या हिशोबाने तुम्ही त्याच्याबद्दल निश्चितपणानं म्हणजे 15 ते 20 रुपये.
पद्धतीनं, त्या पद्धतीने. हो हो हो, त्या त्या हिशोबाने रेट चालू आहे.
म्हणजे आपला आता जो या व्हिडिओचा उद्देश आहे पप्पू शेठ बरं का, तर आपल्या शेतकऱ्यांना बऱ्याच गोष्टी वेळोवेळी आपल्याला सांगणं गरजेचं आहे, कारण दर चालत राहतील, कमी जास्त होतील, वाढतील, बाकीचं सगळ्या गोष्टी होतील. परंतु काय होतं, एक निगेटिव्ह मानसिकता असते आपल्या सगळ्यांच्या मध्ये. दर कमी व्हायला लागले की वाटतं की पुढे मग 4 आणि 5 रुपये होते काय की, म्हणून थोडंसं दुर्लक्ष प्लॉटकडे होतंय.
लक्ष सोडून देतो. होते होते.
ते होऊ नये असं आज खरं तर माझा तो उद्देश आहे की शेतकऱ्यांनी वातावरण प्रतिकूल आहे, हिंमत सोडून आपल्याला चालणार नाही. आपण ज्या का चांगल्या अपेक्षेनं टोमॅटो आपल्या शेतामध्ये लावलंय त्याच्यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट पण घेतलंय आणि आज मात्र आपल्याला त्या प्लॉटकडे दुर्लक्ष आपल्याला करून चालणार नाही.
नाही
तर आजच्या काळामध्ये जिथं मग बुरशी जन्य रोग ताप देत आहेत, देठापाशी बुरशी येते, नाही स्प्रे केलं आपल्याला चांगलं कव्हरेज घ्यावं लागेल, चांगलं म्हणजे झाडाच्या खोडावर सुद्धा औषध पडेल अशा पद्धतीनं आपल्याला स्प्रे घ्यावे लागतील.
औषध पडवलं. हो.
दर कधीही वाढू शकतात. दराचं असं आहे की दरचा अंदाज कुणी सांगू शकत नाही परफेक्ट, पण दर चांगले राहतील अशी परिस्थिती आता दिसते.
नाही, ह्याच्या पाठीमागं पण आपण बोललो होतो की रेट ही राहतीलच, थोडे प्लॉटला लक्ष द्यावं शेतकऱ्यांनी असं आपण म्हटलं होतं अगोदर.
हो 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 म्हटलं होतं, बरोबर,
त्या परिस्थितीनुसार तर सध्या रेट योग्यच आहेत, असे काय नाही की शेतकऱ्यालाही परवडणारे आहेत आणि व्यापाऱ्यांना पण
योग्यच आहे. हो हो हे दर खरंच शेतकऱ्यांना सुद्धा तसं परवडणारे आहेत आणि व्यापाऱ्यांनाही ते परवडणारे आहेत.
परवडणारे आहेत.
खाणाऱ्या गिरायकाचे सुद्धा जास्त ओरड येणार नाही.
नाही नाही,
परंतु जर नैसर्गिक जर काय गोष्टी घडल्या तर त्याच्यातून मात्र थोडेसे दर अजून वाढायचे चान्सेस आपल्याला 8-10 दिवस गेल्यानंतर 15, म्हणून आपण खास करून हा व्हिडिओ बनवतोय की आपण प्लॉट सांभाळले पाहिजेत, शेवटपर्यंत लढत राहिलं पाहिजे.
आहेत आहेत,
चांगल्या क्वालिटीचा माल दिला तर हे व्यापारी जे आहेत हे इथं थांबतील, त्यांना चांगला क्वालिटीचा माल उपलब्ध होईल आणि हा जो व्यापार आहे तो चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येईल.
थांबते
हा सगळा सीझन जो आहे तो चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येईल.
करता येईल. हो, चांगल्या पद्धतीने करता येईल.
तर शेतकरी मित्रांनो, खूप चांगली चर्चा झाली आहे. तुम्हाला सुद्धा या चर्चेतून खूप चांगलं हे मिळालं असेल. आपण तर सांगत आलोय दर चांगले राहणारच आहेत, दराबद्दल काळजी करायचं काही कारण नाही. यावर्षी आपल्याला चांगले दर निश्चितपणाने मिळतील. त्यामुळं प्लॉट सांभाळा, अडचणी वाढतायत, आपल्याला व्यापाऱ्यांना सुद्धा चांगल्या क्वालिटीचा माल देणं आपली जबाबदारी आहे आणि त्यात जर आपण यशस्वी झालो तर दर सुद्धा आपल्याला चांगले भेटतील. येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या चांगल्या व्हिडिओ आपल्याला टोमॅटोच्या संदर्भात करायचे आहेत, कारण तसे दर चांगले राहणार आहेत. म्हणजे आपल्याला सुद्धा ते व्हिडिओ बनवण्यासाठी मूड असणार आहे. त्याच्यामुळं मी मार्केटला आलो की अपडेट तुम्हाला माझा देण्याचा प्रयत्न असेल. लवकरच दर वाढावेत, चांगले दर शेतकऱ्यांना मिळावेत अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.